shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील ढवणवस्ती परिसरात प्रमोद घोडके याच्यावर गोळीबार करून पसार झालेल्या भीमाराज आव्हाड व राहुल सांगळे या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेने अखेर पुण्यातून बेड्या ठोकल्या. या घटनेनंतर तोफखाना पोलिसांनी तिघांना अटक केली होती, परंतु गुन्ह्यातील प्रमुख सूत्रधार आव्हाड हा गुन्हा केल्यानंतर पळून गेला होता. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेस आरोप अटक करण्याबाबत आदेश दिले. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी उपनिरीक्षक वाघ, अंमलदार संदीप पवार, अतुल लोटके, अशोक लिपारे, संदीप दलंदले, विशाल तनपुरे, फुरकान शेख, प्रशांत राठोड यांना सांगितले. सावेडी उपनगरातील वीणानगर कमानीजवळ हिरवे शेडनेट टाकून सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर तोफखाना पोलिसांनी शुक्रवारी छापा टाकत कारवाई केली. या प्रकरणी विलास लक्ष्मण म्हेत्रे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील पुणे स्थानकावरून फिर्यादी राजश्री शिवाजी भोंडवे नातेवाईकांसह पुणे भूम बसने जामखेडकडे निघाल्या होत्या. त्यावेळी बसमध्ये चढताना अज्ञात चोरट्याने गर्दीचा फायदा घेऊन त्यांच्या गळ्यातील सतरा ग्रॅम वजनाचे मिनी गंठण चोरले होते. या प्रकरणात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. संशयित महिला गौरी छन्नू काळे हिला ताब्यात घेऊन माल हस्तगत केला होता, परंतु तिने अल्पवयीन असल्याचे आधार कार्ड सादर केले होते. तथापि अधिक तपास केला असता चोरी करणारी अल्पवयीन महिला सज्ञान निघाली. कोतवाली पोलिसांनी तिला अटक केली. नागापूर एमआयडीसी येथील रेणुकामाता देवस्थानच्या जुन्या ट्रस्टला धर्मदाय आयुक्त पुणे यांनी दिलेल्या मान्यतेनंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने देखील जुन्या ट्रस्टला मान्यता दिली आहे. या निकालानंतर मंदिरात रेणुकामाता देवीची आरती करून मंदिर परिसरात ट्रस्टचे पदाधिकारी व विश्वस्तांनी जल्लोष केला.
नगर शहरात दोन दिवस झालेल्या जोरदार वादळी वाऱ्यांसह पावसाने मोठे नुकसान झाले आहे. यात केडगाव येथील स्मशानभूमीच्या शेडवर निलगिरीचे झाड कोसळल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. महापालिका आयुक्त यशवंत डांगे, मनोज कोतकर यांनी स्मशानभूमीत झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी सुमित लोंढे, शरद ठुंबे, सुनील तात्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.